भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. तर आज मस्त तुमच्यासाठी घेऊन आलेले लाल भोपळ्याच्या वड्या. अतिशय खमंग आणि सुंदर लागतात, दिसायला इतक्या सुंदर, खायला तितक्याच चविष्ट लागतात पहा. तर चला मैत्रिणींनो, त्यासाठी साहित्य पाहूया. तर वरची सा के जे केसर असतं ते ते आणि बिया काढून घ्यायची, साल पण काढायची आहे. साल कठीण असते म्हणून साल वापरायची नाही, त्याच्यामध्ये व्यवस्थित काढून घेऊ. भरपूर असं गुणधर्म असलेला हा भोपळा शुगर नियंत्रणात राहते, ह्याच्यामुळे त्या बियापासून आपल्याला कॅल्शियम मिळतं, भरपूर त्याच्यामध्ये फायबर असतं त्या बियामध्ये. आणि त्या बिया विकतसुद्धा आपण खातोयच, पण अशा भोपळ्यामधल्या वाळवून जर तुम्ही खाल्लात त्या भोपळ्या, भरपूर असं कॅल्शियम त्यातनं आपल्याला मिळत राहतं. एक वाटी आता किस आहे ना किसलेला, तो त्याच्यामध्ये घालायचा आहे. आलं लसणाची पेस्ट अर्धा चमचा, दोन मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊ, धनाजिरा पावडर अर्धा चमचा, बारीक कट केलेला कांदा घेतलेला आहे, अर्धा कांदा घेतलेला आहे, हिंग अर्धा चमचा, खायचं सोडा अर्धा चमचा, चवीनुसार आता घालायचा आहे त्याच्यामध्ये मीठ. आणि आता पापड असतो ना उडदाचा पापड, तो मिक्सरला दोन पापड बारीक करून घेतलेला आहे. खूप सुंदर त्या वड्याला चव येते, त्याच्यामुळे दोन चमचे आता त्याच्यामध्ये घालू बेसन, दोन चमचे रवा आणि चांगलं पीठ आता हे हलक्या हाताने मळून घेऊ. मग बाकीचं तेल तूप काही घालायची गरज नाही, असंच मळून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही चाट मसालासुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, पण मी यात घातलेला नाही, कारण का तर असाच छान लागतो तो, मस्त लागतो. आणि आता हे मळून घ्यायचं. आणखीन एक चमचावर ह्याला बेसनच घालून घ्यायचं आहे, लागणार आहे पीठ तर बेसनच वापरायचं आहे, नाहीतर तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ एक चमचावर घालू शकता. चांगलं आता हे मळून घ्यायचं आहे. भरपूर त्या बियामध्ये सुद्धा भोपळ्याच्या कॅल्शियम असतं, फायबर असतं. आणि हा भोपळा जर तुम्ही आठवड्यातून एकदा जरी खाल्ला तर तुमची सर शु शुगर म्हणा किंवा वजन म्हणा नियंत्रणात राहतं. आणि भ भरपूर असं गुणधर्म असलेला लाल भोपळा आपण फक्त घाऱ्याच करतो कधीतरी, पण असे वड्या म्हणा ह्याच्या किंवा खीर म्हणा खूप भारी लागते सांजा. आता ह्याला पांढरे तीळ आहेत ना, असं रोलला लावून घ्यायचे आहेत, म्हणजे ओला असताना चिटकलं जातं त्याला व्यवस्थित. असं रोल फिरवायचा तिळा आणि पंचवीस मिनटात ह्या चाळणीमधनं वाफवून घ्यायचं आहे. जर चाळणीमध्ये न वाफवायचं नसेल तर तुम्ही इडली भांड्यामध्ये वाफवून घेऊ शकता, कुकरची शिट्टी काढून डब्यामध्ये वाफवून घेऊ शकता. आता झाकण ठेवून याला वाफवून घ्यायचं पंचवीस मिनटं. आता झालेले आहेत पहा, आणि टूथपिकनी चेक करून घेऊ अशा पद्धतीनं. आता ह्याला लागलं नाही तर हे आपलं शिजलेलं आहे पहा. आणि फ्रीजमध्ये थोडा वेळासाठी गार होण्यासाठी ठेवून देऊ, म्हणजे वड्या छान कट करता येतात. आता हे गार झालेलं आपण वड्या कट करून घेऊ अशा पद्धतीनं.
आणि आता ह्या वड्या लगेच कट होतात, कारण का तर ते फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं ना त्याला एक हार्डपणा येतो आणि मग त्या वड्या व्यवस्थित कट जा होतात. आणि आता एक चमचावर तेल घालून घेऊन तव्यावरती छान शालो फ्राय करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता, किंवा क कमी तेलाचं जर तुम्ही खाणार असाल तर असे फ्राय करून घ्यायचे. दोन्ही बाजूनी मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. हे पहा. आणि तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा लहान मोठ्यांना सर्वांनाच असे पदार्थ तुम्ही जर करून घातलात तर सर्वांना आवडणारा हा पदार्थ आहे आणि चवीला भन्नाट लागणारा हा पदार्थ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आणि मला छान असं जाता जाता हसत एक कमेंट करत चला. आणि आता ह्या काढून घेऊ डिशमध्ये. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचे विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.